एकी लावणी केली अपूर्व, परी उभयंता एकची छाव मिरवू शके जैशिका. की सरिता पात्री निरवोगी, धुती पूजिती मळ संगी, परी एकची तो उभय प्रसंगी मिरवला की सरिता ते. की तस्करा होता घरा तरी घावा, त्यासही प्रकाश देई जैसा दिवा, तन्याय संत भावा मिरवू जात महाराजा.
अशा प्रकारे असणारे म्हणले, जर संताच्या घरामध्ये चोरानं चोरी केली तर काय तो त्यांना शिक्षा करतो का? नाही. मग तुम्ही काय आहात? संत आहात, कृपावंत आहात, माझे हे सगळे दोष तुमच्या पोटात घाला. अशा प्रकारचे गोपीचंद राजा कानिपनाथाची विनवणी करू लागले म्हणतात.
तरी आता सो कैसी क्षमा ओढण करी आम्हास, दृष्ट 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 सरिता प्रवाही विशेष ओढोनी काढी महाराजा.
दुष्कृत्य. अशा प्रकारे असणारे म्हणजे माझ्याने ती चूक होऊ नव्हती पण झालेली आहे, पण तुम्ही काय करा, हे सगळे चूक माझी तुमच्या पदरात घ्या आणि मला क्षमा करा. हे दुष्-, दुष्कृत्य माझ्याच्याने झालेलं आहे ते तुमच्या कृपासरितेमध्ये वाहून टाका आणि मला तुमच्या पदरात घ्या. अशा प्रकारची वारंवार विनंती गोपीचंद राजा कानिपनाथाला करू लागले म्हणतात.
ऐसे ऐकोनी तयाचे वचन, नाभी मने गज कर्ण नंदन, मग राया लागी सवे घेऊन स्वशिबिराती पातला.
अशा प्रकारे असणारे त्याच्या सगळी विनंती ऐकल्याच्या नंतर त्याच्या विनंतीला मान दिलेला आहे कानिपनाथाने आणि म्हणतात असू दे असू दे म्हणजे जे झालं ते झालं, पण आता काय कर, तू माझ्यासोबत चल, कुठं चल माझ्या शिबिरामध्ये, कारण त्याला आता काहीतरी गोष्टी एकांतामध्ये विचारायच्या होत्या. अशा प्रकारे कानिपनाथाने गोपीचंद राजाला आपल्या शिबिराकडे नेलेला आहे म्हणतात.
परी हा वृत्तांत ऐकोनी परिचारिका धावल्या तेथोनी, त्यांनी जाऊनी सकळ युवती लागोनी मैनावती ते सांगितले.
हम्म. अशा प्रकारे असणारे त्या गोष्टी घडल्या त्यावेळेस तिथे काहीतरी दासी होत्या म्हणतात आणि त्या दासींनी हा सगळा वृत्तांत ऐकला पाहिला आणि त्या लगभग काय केल्या, मैनावतीकडे गेल्या आणि त्यांना हा वृत्तांत सांगू लागल्या.
हे मायव भक्ती संपादनी जालिंदर गुरु तुम्हाला गोनी, परितयाची राय विपत्ती करोनी महागर्तेत मिरविला.
अशा प्रकारे असणाऱ्या त्या सगळ्या दाशी मैनावती जवळ गेल्या आणि काय म्हणू लागल्या, हे बघा माय, आपल्या गोपीचंद राजानं काय केलेलं आहे, आपण काय म्हणत होतो, जालिंदरनाथ तुम्हाला काय केलेलं आहे, सनात केलं आणि आपल्या राज्यातून निघून गेले, पण तसं झालं नाही म्हणले. त्यांचा गोपीचंद राजाने त्यांना काय केलेलं आहे, गर्तीमध्ये पुरून टाकलेलं आहे. ही विपरीत करणी आपल्या राजाच्या हातून घडलेली आहे, अशी परिचारिका मैनावतीला सांगू लागली.
तेही अश्व विष्ठेत
हम्म.
टाकीला आहे दशवरुषात. ही राज दरबारा ऐकोनी मात तुम्ही आम्ही निवेदिले.
अशा प्रकारे असणारे म्हणजे ही काय गोष्ट आज झालेली नाही, या गोष्टीला दहा वर्ष झाले आणि दहा वर्ष झाले म्हणजे जालिंदरनाथ घोड्याच्या लिदीमध्ये आहे, तो काय दुसऱ्या उकिरड्यामध्ये सुद्धा नाही. अशा प्रकारचं दुष्कृत्य राजाच्या हातून झालेलं आहे. ही मात आता मी दरबारामध्ये ऐकली आणि तुम्हाला सांगण्याकरिता मी धावत इथे आलेली आहे, अशी दासी मैनावतीला सांगू लागली.
म्हणाल कैसी कळली मात तरी जालिंदरा चाला सुत.
हम्म.
अपार वैभव कानिफनाथ विद्यार्णव दुसरा.
अशा प्रकारे असणारे वाटत तुम्हाला वाटत असेल ही वार्ता तुला कोण सांगितली, तर जालिंदरनाथाचा सूत म्हणजे शिष्य इथं आपल्या सगळ्या शिष्यासह सातशे शिष्य घेऊन आलेला आहे म्हणजे, आणि तोही खूप प्रतापवंत आहे आणि त्याला राजाने ही बातमी सांगते वेळी मी ऐकलेली आहे, ही बातमी मी तुम्हाला सांगायला लगबग आलेली आहे, अशा प्रकारची दासी राणीला सांगू लागली म्हणतात.
तरी तयाची वैभव पाहून शेवटी नटला पुला नंदन.
हम्म.
परी जालिंदराचे वर्तमान श्रुत केले तेनेची.
अशा प्रकारे असणारे म्हणले सातशे शिष्य त्या कानिफनाथाचे बघितल्याच्या नंतर आपल्या राजाला त्याचा मोह झाला म्हणले आणि त्याला हा गुरु करू पाहू पाहत होता, पण त्यांनी सगळं गो-, जालिंदरनाथाचं कथन त्याला विचारल्याच्या नंतर आता जालिंदरनाथासाठी कानिफनाथ आणि हे रा-, गोपीचंदराव काय करतील ते पाहू म्हणतात.
आता रावतयाची शिबिरी गेला आहे सपरिवारी. तेथे घडेल जैसे परी तैसे व्रत सांगू पुढे.
आता गोपीचंद राजा आणि कानिफनाथ त्यांच्या शिबिरामध्ये गेले आहेत, कोणता विचार करणार आहेत आणि पुढचं कार्य कोणतं करणार आहेत याची सगळी सविस्तर माहिती अशीच आम्ही तुम्हाला येऊन सांगू, अशा प्रकारची दासी मैनावतीला बोलू लागली.
ऐसे सांगता युवती हृदय क्षोभली मैनावती.
हम्म.
परी पुत्र मोहाची संपत्ती चित्त झुलारी हे लाविया.
अशा प्रकारे असणारे म्हणजे आपल्या मुलाचा हा पराक्रम ऐकल्याच्या नंतर त्याच्या आईला म्हणजे मैनावतीला खूप राग आलेला आहे. पण काय करणार, हे सगळं जरी चूक झाली आपल्या पुत्राची तरी शेवटी तो माझा मुलगा आहे, अशा प्रकारची मैनावतीला मोह झाला आणि मैनावती एकदम स्तब्ध झाली म्हणतात.
एरीकडे नृपनाथ मुनी शिबिरा जावनी त्वरित उत्तम आगारी अनन्य पदार्थ इचे समान भरियले.
अशा प्रकारे असणारे म्हणजे सगळेजण आता कानिफनाथ आणि गोपीचंद राजा त्यांच्या शिबिरामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी काय केलेलं आहे, उत्तम प्रकारचे पदार्थ अन्न भोजन एका पात्रामध्ये वाढल्या गेलेलं आहे म्हणून असं सांगत आहेत.
सदा सन्मुख कर जोडून
हम्म.
अंगे धावे कार्या समान जेथील तेथे अर्थ पुरवून संगोपन करीतसे.
आता राजाला या संकटापासून मुक्त व्हायचं होतं म्हणून राजा काय करत होता, त्यांची मनोभावे पूजा करायचा, जिथं तिथं उभाच्या उभा असायचा, स्व हाताने आपल्या कष्ट करायचा आणि त्यांची सेवा स्वतः राजा करायचा. अशा प्रकारचे त्यांचे कार्य चालू झाले म्हणतात.
जैसे दुर्वासा तिथी सकळ सेवे आराधी कौरव पाळ तन्याय हा भूपाळ नाथा लागी संभोगी.
हम्म. अशा प्रकारे असणारे म्हणजे जसं दुर्वास मुनी जेव्हा महाभारत युद्धाच्या ठिकाणी आले होते तेव्हा सगळे कौरव काय करत होते, आपल्याला आपण युद्ध जिंकावं यासाठी दुर्वास मुनींची मनोभावे सेवा करत होते. तशा प्रकारे आता गोपीचंद राव सुद्धा या कानिफनाथाची पूजा करत होता म्हणतात.
असो ऐसी सेवे प्रकरणी असतास गेला वासर मनी मग राया ते आज्ञा देवनी बोळविला सदनाते.
अशा प्रकारे असणारे म्हणजे दिवसभर सारखी सेवा राजाची चालू होती आणि सेवा करत असताना आता दिवस अस्ताला गेलेला आहे आणि आता कानिफनाथ म्हणत आहेत की हे राजन, आता तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या महालात जा. अशा प्रकारे राजाला त्यांनी महालामध्ये पाठवून दिलं म्हणतात.
राव पातला सदना प्रती परी येताची वंदिली मैनावती. मग झाला वृत्तांत तिये प्रती निवेदिला रायाने.
अशा प्रकारे असणारे म्हणजे आल्या आल्या आधी काय केलेलं आहे, आपल्या आईच्या महालाकडे गेला, आईला नमस्कार केला आणि झालेली सगळी हकीकत जालिंदरापासूनची त्याने आपल्या आईला सांगितलेली आहे म्हणतात.
वृत्तांत निवेदुनी तिजसी तुवा जावनी शिबिरासी युक्ती प्रयुक्ती बोधोनी त्यासी महाविज्ञानी वटावे.
हम्म.
अशा प्रकारे असणारे म्हणले आता काय कर, तू काय कर म्हणले आता डायरेक्ट कानिपनाथाच्या त्या शिबिरामध्ये जा आणि युक्ती कर, कोणतीही कर, पण चांगल्या प्रकारची युक्ती करून मला या संकटातून मुक्त कर आणि जालिंदरनाथाला गर्तेतून काढण्याचं त्यांना सुचव. अशा प्रकारची विनंती आता माईला गोपीचंद राजा करू लागला म्हणतात.
मग अवश्य बोलोनी मैनावती शिबिरा असनी जाऊ म्हणती.
हम्म.
शीघ्र येऊनी शिबिरा प्रती कानिफनाथ मिरवला.
अशा प्रकारे असणारे लेकराचं बोलणं ऐकल्याच्या नंतर माईला काम करणंच भाग असते, मोहापोटी हे सगळं करावंच लागते. मग त्यांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर मैनावती लगेच निघाली आणि कानिपनाथाच्या शिबिरामध्ये आली आणि कानिपनाथाला बघितलेला आहे असं सांगत आहे.
वंदोनी निकट बैसली तेथ म्हणे महाराजा गुरुनाथ कोण तुम्ही वरिला अर्थ नाथपंथी मिरवावया.
अशा प्रकारे असणारे त्यांना नमस्कार केला, त्यांच्या जवळ बसली आणि अति स्नेहाने बोलत होती. हे गुरु महाराज म्हणले, तुमचा पंथ कोणता आणि तुम्ही कोणत्या कारणास्तव हा पंथ योजलेला आहे, अशा प्रकारची बोलणी आता कानिपनाथासोबत मैनावतीने सुरू केली म्हणतात.
तरी या नाथपंथी का मीही मिरवते मही लोका.
हम्म.
तरी मम मौळी वरद पादुका श्री जालिंदरासी मिरविते.
अशा प्रकारे असणारे म्हणले तुम्ही नाथपंथी आहात, मग मी सुद्धा नाथपंथी आहे आणि मला श्री जालिंदरनाथाचा अनुग्रह झालेला आहे, मी त्यांची दासी आहे आणि त्यांची शिष्य सुद्धा आहे. अशा प्रकारची मैनावती कानिपनाथाला सांगू लागली.
ऐसे ऐकोनी तियची वाणी बोलता झाला कानिफ मुनी. ऐसी असोनी बरवी करणी जालिंदराती मिरविली.
हम्म. अशा प्रकारे असणारे कानिपनाथ आता त्या कानिपनाथांनी आता मैनावतीला बोलायला सुरुवात केलेली आहे. म्हणले तुम्ही शिष्य आहात, तुम्ही याच राज्यामधले आहात आणि मग जालिंदरनाथासोबत एवढा अन्याय तुम्ही कसा होऊ दिला, अशा प्रकारचे कानिपनाथ आता मैनावतीला विचारू लागले.
तू अनुग्रह्या सता निश्चित गुरु ठेवावा अश्वविष्ठेत.
हम्म.
मैनावती म्हणे मजशी श्रुत आज झाली महाराजा.
आ एवढा मोठा शिष्य, राजाची कोण आहेस तू? माता आहेस, मग तू काय एवढ्या मोठ्या गुरुला त्या अश्वाच्या विष्ठेमध्ये ठेवावं, मग तू इतके दिवस काय केलेला आहेस, अशा प्रकारचे विचारत असताना ती म्हणत होती, हे महाराज मला आजपर्यंत हा पत्ता नव्हता, तुमच्या तोंडातून आज मला ही बातमी कळालेली आहे, अशा प्रकारची मी त्या बातमीपासून अज्ञान आहे, अशी मैनावती कानिपनाथाला सांगू लागली.
मग आपुली कथा मुळापासोनी तया नाथासी निवेदुनी.
हम्म.
हे स्वसुता हाती झाली करणी मजन कळता महाराजा.
मैनावती बोलू लागली की हे कानिफनाथ, मी खूप युक्ती प्रयुक्तीने मी खूप कष्ट भोगून हे गुरु केलेले आहेत, हे काय मला माहित नाही, पण ही करणी माझ्या मुलाच्या हातून नकळत घडलेली आहे, त्यांनी सुद्धा हे जाणून बुजून केलेलं नाही. अशा प्रकारचं पांघरण आता मैनावती आपल्या लेकराच्या करणीवर घालू लागली म्हणतात.
तरी आता झाले कर्म सज्ञाना सावरी दुर्गम. परिरायाचे दृष्ट कर्म टाळोनी सुपंत मिरविका.
हे बघा म्हणली, आम्ही अज्ञान होतो, बाळक होतो, आमच्या हातून हे घडू नाही मात्र घडलेलं आहे, पण तुम्ही काय आहात, सज्ञान संत आहात. आता तुम्ही याच्यावर काय तो निर्णय घ्यावा आणि माझ्या बाळाला सनात करावं, त्यांना क्षमा करावं आणि त्यांचं जीवन कसं करावं, सनात करून सोडावं, अशा प्रकारची मैनावती त्यांना आता प्रार्थना करू लागली.
ऐसे सांगोनी तया प्रती मोह उपजलाती चित्ती.
हम्म.
मग म्हणे श्री गुरुमूर्ती दृश्य करा लोकात.
अशा प्रकारे असणारे म्हणजे आता त्या माईला आपल्या लेकराचाच मोह वाटत होता. हा काय आहे म्हणजे कानफाडे आहे, जती आहे, हा काय करू शकेल तो करेल, मग काय होईल, माझ्या बाळाचा नाश होईल असं तिला वाटत होतं. म्हणून ती काय म्हणत होती की जे काय तुम्हाला करायचं आहे ते माझ्या लेकराला श्रुत करा, आपण तुम्ही त्याच्यावर आपली कृपा राहू द्या, अशा प्रकारची विनंती मैनावती करू लागली म्हणतात.
मनशील सुताची हाते करून कान करीसी दृश्य मान.
हम्म.
परिनेनो जालिंदराचा कोपाग्न धाव घेईल पुढारा.
अशा प्रकारे म्हणले हे जर सकळ जनात अजून श्रुत काही केलं आणि जर माझ्या जालिंद्रनाथाचा कोप झाला तर माझे जालिंद्रनाथ काय साधारण नाहीत म्हणजे त्यांचा कोप झाला तर क्षणात जाळून भस्म करतील, अशा प्रकारची भीती त्यांना दाखवू लागले म्हणतात.
तरी बोधावा युक्ती प्रयुक्ती रक्षोनी आपुल्या भाचा प्रती.
हम्म.
दृश्य करोनी गुरुमूर्ती सत्कीर्ती भाच्यावरी का.
हम्म. अशा प्रकारे असणारी मैनावती बोलू लागली, तुमचा गुरु आणि माझा गुरु एक आहे, मग आपण गुरु बहीण गुरु भाऊ झालो म्हणली, आणि गोपीचंद राजा हा तुमचा भासा आहे आणि भाषाला कसं वाचवाव, त्याची युक्ती प्रयुक्ती कशी करावं ह्याचा तुम्ही विचार करा म्हणली आणि त्याच्यावर कृपा करून त्याला वाचवा, अशा प्रकारची विनंती आता गोपीचंद राजाविषयी मैनावती राणी कानिफनाथाजवळ करू लागली म्हणतात.
मग या ब्रह्मांड मंडपात कीर्ती ध्वज अति लकलकित, हेळाऊनी परमलोकात कीर्ती ध्वज फडकेल.
हम्म. अशा प्रकारे म्हणजे तुमचा आधीच कीर्ती ध्वज या ब्रह्मांडामध्ये विरवलेला आहे आणि या राजावर जर ही कृपा केली तर पुन्हा म्हणजे तुमचा उंच ध्वज दुनावेल, अशा प्रकारची मैनावती कानिपनाथाला सांगू लागली.
ऐसे बोलवनी तया प्रती, मग उठती झाली मैनावती. त्यानेही नमोनी परमप्रीती बोळविली भगिनी ते.
अशा प्रकारे असणारे हे युक्ती प्रयुक्ती करून कानिपनाथाचं मन आपल्या विषयी करून घेतलेलं आहे. आणि मग आता मैनावती तिथून उठली आणि कानिपनाथाने सुद्धा त्यांना नमस्कार केला. गुरुबहीण म्हणून भगिनी म्हणून त्यांना आपल्या शिबिरातून बोळवण करून पाठवलेलं आहे म्हणतात.
पूर्ण आश्वासन देऊन मने रायाचे कल्याण इच्छी पूर्ण.
हम्म.
श्री गुरुचरण पाहुनी जाण सकळ संशय सोडिका.
अशा प्रकारे असणारे म्हणजे काय करा, तुम्ही राजाचं कल्याण करा, कोणती तरी युक्ती करा, पण राजाचं अहित होऊ नये अशा प्रकारचं करा. मग कानिपनाथाने सुद्धा आश्वासन दिलेलं आहे, काही ना काहीतरी युक्ती करून राजाला त्यांच्या संकटातून मुक्त करील असं आश्वासन देऊन का मैनावतीला आपल्या शिबिरातून काढून दिलं म्हणतात.
ऐशी आश्वासुनी माता श्रीनाथ झाला बोळविता. असो मैनावती तत्वता नमोनी आली सदनासी.
अशा प्रकारे असणारे त्यांनी आश्वासन दिल्याच्या नंतर मैनावतीचं समाधान झालं म्हणतात आणि रायाला नमस्कार घातलेला आहे कानिपनाथाला आणि तिथून आपल्या महालामध्ये आली म्हणतात.
स्वसुता ती पाचारुण सकळ सांगितले वर्तमान.
हम्म.
मग सकळ भयाचे दृढासन भंगित झाली तत्क्षणी.
अशा प्रकारे असणारे महालात आली म्हणजे गोपीचंद राजाला जवळ बोलविलं आणि त्याला सांगितलं, हे बघ म्हणली मी नाथाजवळ गेलेलो होतो आणि त्यांना ही युक्ती सांगितली, त्यांनी मान्य केलेली आहे आणि आता काय कर, तुझ्या मनातली सगळी चिंता दूर कर म्हणली, आपल्यावर आलेलं संकट आता निवारण कानिपनाथांनी केलेलं आहे. अशा प्रकारची मैनावती आपल्या बाळाला सांगू लागली.
जालिंदराचे अनुग्रहा सहित आश्वासित कानिफनाथ. ऐसा सकळ सांगोनी वृत्तांत भयमुक्त तो केला.
अशा प्रकारे असणारी म्हणजे मी काही थोडीशी त्यांना कथा सांगितली नाही, मी खूप त्यांच्याजवळ निवेदन केलं, त्यांना खूप प्रार्थना केली, त्यानंतर ते मानले गेले म्हणतात. मी जालिंदराच्या कथेपासून त्यांना मला जसा अनुग्रह दिला ती सुद्धा वार्ता मी त्यांना सांगितलेली आहे आणि मग मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, अशी बातमी गोपीचंद राजाला मैनावती सांगू लागली म्हणतात.
असो आता येथून पुढील अध्यायी धुंडी नंदन.
हम्म.
नरहरी वरदे श्रोत्या कारण मालू निवेदिल गुरुकृपे.
या तुम्हाला.
स्वस्ति श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर षोडशाध्याय गोडहा.
नवनाथ
अध्याय सोळावा ओव्या एकशे सत्त्याण्णव. श्री कृष्ण पर्णमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. नवनाथ महाराज की जय.